सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात गणपतीच्या पार्श्वभूमीवर रस्त्यालगत असलेल्या झाडांच्या फांद्या पालिकेने तोडल्या. जयसिंगपूर येथील बुद्ध विहार ते स्टेशनपर्यंत असलेल्या मुख्य रस्त्यालगतच्या झाडांच्या फांद्या पालिका प्रशासनाने गणेश मिरवणुकीत अडथळा ठरू नये यासाठी बुधवारी तोडल्या.
27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार आहे. त्याचबरोबर 15 ऑगस्ट रोजी जयसिंगपूर येथे लालबागच्या राजाची प्रतिकृती आणण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाने शहरातील बुद्ध विहार ते स्टेशनपर्यंत असलेल्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या झाडांच्या अडथळा ठरणाऱ्या फांद्या तोडल्या आहेत. पालिका आरोग्य विभाग, इलेक्ट्रिक विभाग व बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी यामध्ये कार्यरत होते. मुख्य रस्त्याच्या फांद्या तोडत असताना जागोजागी रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होत होती. एकंदरीत पालिका प्रशासनाने गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर शहरातील अडथळा ठरत असणाऱ्या मुख्य रस्त्यावरील झाडांच्या फांद्या तोडण्याचं काम सुरू केल्याने लोकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया ऐकायला मिळत होत्या. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.